नमस्कार, मी बाबाजी दगडू चासकर, अध्यक्ष हुतात्मा बाबू गेणू युवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. काल सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बातमी सोशल मीडियावर वारंवार चर्चेत होती आणि रेग्युलर फिरत होती. त्या बातमीचा असा विषय होता की पुणा नाशिक हायवेला हुतात्मा बाबू गेणू यांच्या जन्मस्थळाकडे जो रस्ता जातो त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग आंबेगाव यांच्यातर्फे एक भव्यदिव्य अशी हुतात्मा बाबू गेणूंची स्मृतीचे जतन करणारी एक कमान होती भव्यदिव्य अशी. अकरा महिन्यापूर्वी या कमानीला अशी हुतात्मा बाबू गेणूंची स्मृतीचे जतन करणारी एक कमान होती भव्यदिव्य अशी. अकरा महिन्यापूर्वी या कमानीला एका डंपरची धडक बसली आणि त्या डंपरच्या धडकमध्ये ही कमान जमीनदोस्त झाली आणि ही जमीनदोस्त झाल्याला अकरा महिने झालेत आणि याबाबत संबंधित विभागाकडून पोलीस तक्रारही दाखल झालेली आहे. परंतु ह्या गोष्टीला अकरा महिने झाले, परंतु अकरा महिन्यात पुढं काय पोलीस चौकशीत काय निष्पन्न झालं किंवा अधिकारी वर्ग असन यांनी काय केलं का, त्या ठिकाणी डंपर चालकाची चुकी होती का कोणची चुकी होती? प्रत्यक्षदर्शी आम्ही पाह पाहत होतो की त्या ठिकाणी डंपर चालक बेधारकपणे मागचा हौदा ओपन ठेवून त्या वेशीजवळ गेला आणि ती वेस कोसळली. एवढी मजबूत असणारी वेस कोसळली. परंतु त्यावेळेस पुणे जिल्ह्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे आर वाय पाटील यांच्याशी संपर्क करण्यात आला आणि त्याच्यानंतर काही प्रस्ताव ग्रामपंचायतीकडून पाठवण्यात आले. हुतात्मा बाबू गेणू प्रतिष्ठान असेल, हुतात्मा बाबू गेणू युवा प्रतिष्ठान असेल, यांनीही काही पत्रव्यवहार सार्वजनिक बांधकाम विभागाशी केले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्रीयुत भिसे साहेब यांच्याशी काल बोलणं झालं तर त्यांचं उत्तर असं आलं का आमच्या विभागाला निधी नाही आहे. परंतु आपण पाहतोय रस्त्यांच्या डागडुज्या होतात, एखादा मंत्री एखाद्या रस्त्याने जाणार असेल तर इमर्जन्सी डागडुजी होती, त्याला निधी उपलब्ध असतो. परंतु हुतात्म्याची कमान पडून अकरा महिने जर झाले असतील आणि त्याला निधी नसेल तर ही कुठेतरी एक हुतात्म्याची अवहेलना आहे. आपण या ठिकाणी हे पाहतोय, हे हुतात्मा बाबू गेणू स्मारकात आपण आहे. या ठिकाणी ह्या जाळ्या तुटल्याला दोन वर्ष झालेली आहेत आणि या ठिकाणी या जाळ्यांची गेटची कशी दुरावस्था झालेली आहे हे सुद्धा निदर्शनास आणून द्यायचं आहे का सार्वजनिक बांधकाम विभाग किती गांभीर्य घेते हुतात्म्याबद्दल. आणि देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ देशाला स्वातंत्र्य मिळून आज आज मितीला या ठिकाणी जवळजवळ ऐंशी एक वर्ष झाले, परंतु आपण ऐंशी वर्षाच्या काळामध्ये कुठं प पारतंत्र्यात राहतो का, हा मोठा प्रश्न आहे. कारण या ठिकाणी दोन हजार आठ साली या स्मारकाचं सुशोभीकरण झालं, रस्त्याला शिल्प बसवली गेली, बाबू गेनूंची भव्य दिव्य कमान कमळ कळम या ठिकाणी बसवली गेली, परंतु त्याची देखभाल असेल, दुरुस्ती असेल, हे कुठेतरी प्रशासन डोळेझाक करते. तर प्रशासनाला एक आम्ही इशारा देऊ इच्छितो की आत्ता बारा डिसेंबर जर आठ दिवसावा आला आहे आणि अकरा महिन्यापूर्वी ती कमान पडली, दोन वर्षापासून या जाळ्या तुटल्यात, तर प्रशासन काय झोपेचं सोंग घेत आहे काय? आणि जर याबद्दल तत्काळ कारवाई नाही झाली तर सार्वजनिक बांधकाम विभागाचं ऑफिस असेल त्या ठिकाणी आम्ही टाळे ठोकू, हे आज मी आज तुमच्याद्वारे आवाहन करतो. आणि पहिलं तुमचा धन्यवाद मानतो की या ठिकाणी काल जी बातमी तुमची फिरली त्या फिरल्यामुळं आज सामान्यांना कुठंतरी जनजागृती आली. अरे खरंच अकरा महिन्यापूर्वी कमान पडलेली होती, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, इतर अधिकारी असतील, यांनी काहीच त्याच्यावर डिसिजन घेतलं नाही आणि त्याबाबत कोणी वाच्यता करत नाही, बोलत नाही. आणि हे कुठंतरी होणं गरजेचं आहे आणि हुतात्म्याला मान सन्मान देणं गरजेचं आहे हे काम करून. तर सार्वजनिक बांधकाम विभागाला पहिल्यांदा आम्ही हात जोडून विनंती करतो का कमानीचा विषय असेल, ह्या जाळ्यांचा विषय असेल, हा त्वरित पूर्ण करण्यात यावा, अन्यथा अन्यथा तुमच्या कार्यालयाला आम्ही टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही आणि त्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करू. मग काय करायचे तुम्ही करू शकता, परंतु ही दोन कामं मार्गी लागली पाहिजे. दहीन जय हिंद, जय महाराष्ट्र.